ही तिघा संघ असली ना काय सुद्धा लागत नाही. कसं मस्ती मजाक चालू आहे. होय, आलोय रानात ही शर्ट घेऊन यावा. हा, इथं दोन आहे ती, इथं एक आहे, तिकडं एक गेलंय बारक, इकडं दोन आहे ती. असा खांडवा मिळून आणि ही तिघ जण आणि राहिलेली उरलेली मी. ताय कशी तो कसं धरलंय. अगं ती पण तुझ्या आणि बारक आहे गे, या अशी खोड्या करते ती, बघितलं का? अगं पडल की लागल त्याला. ये लेकर असली आहे म्हणलं की असं तोंड वाजवावं लागतं या. आणि पोरासनी हाय आज सुट्टी, त्यामुळं काय शाळेत गेली नाही ती. होय काय ओंकार, नाण्याला एक साडी घ्यायला गेला का मला पंचमीला? मला बांधतोय बांधे साडी घे म्हणली म्हणून.
माझं ऐकलं ते.
ऐकतोय आणि काय करतोय म्हणाव, आंटीला एक चांगली साडी घे म्हणाव पंचमीला.
घेताय घेताय घेताय.
मग पतंग ती आणणार आहे का नाही पंचमीला उडवायला?
काय माहित आता.
काय माहिती म्हणजे तुला जाणावं लागणार आहे.
आणलं नाही.
पतंग आणायचा, तसली वावडी आणायची मोठी. आता पतंग उडवायला वय नाही राहिलं, वावडी आणायची. तिकडं कसं गप बसलाय बघितलं का हसत. तिथं तर लय याड आहे पण दाखवून द्यायचं नाही. आज शाळेला सुट्टी आहे त्यामुळं आली ती बरं का. मी पण म्हणलं चला म्हणून आलो या बसलोय बघा. बघा ही बहीण भावंड बघून मला माझं बालपण आठवायला लागलं. आम्ही पण अशाच भांडणं करत होतो, असंच खेळत होतो. त्या दोघांचं चालू आहे, ते दोघं बारकी आहेत पण हे काही मोठं हे काय नाही, पण हे दोघांचं हे लय मस्ती असते. ओंकारची तर लय मस्ती असते. पडलं पडायचं उठायचं पण हार मानाई नाही, खेळते ती त्यांचं त्यांचं चालूच आहे. हाय कशी वरडते ती या. लोळाय चालू या. घरी मिळलं नव्हतं का लोळायला? होय हो गो की तर. हाय ओंकार, लय भारी वाटते का उन्हाची ताप पडली या. हो की. आय बस हे कसं आहे? काय गळानं मासा काढलाय अहो. ताई थांब थांब थांब. कुठला मासा आहे बरं का मला कमेंट मध्ये सांगा.
मरळीचं कांड आहे, मरळीचं कांड.
मरळीच कांड आहे म्हणतो ओंकार तर. मग कशाच आहे काय माहित बरं का.
मांगूर असेल.
मांगूर दादू म्हणतो मांगूर, ओंकार म्हणतो मरळीच काय असेल रे.
मिशा येते त्याला.
ही वेगळाच आहे बरं का. डुकडी पण म्हणते त्याला.
डुकड नाही.
नाही ना डुकडी?
डुकडी वेगळा असतो.
मिशा येते हो गेलं बघ.
होय अगो.
ही मांगूर असं
माझ्याकडनं मला काय सुचना मासा बघितलं.
नाहीतर मोठं लाट आले रे.
दुसरा चालू आहे तोवर म्हणलं आपलं शर्ट बदलून बांधावते. घरी पण कसं आहे दम निघाना, पण आज पोर आहे तिथं ना मग वेगळीच मजा आहे, वेगळंच आहे वातावरण.
हसवते ती काय, खेळते ती काय. आणि एकटी एकटं नको वाटतं व. एकटी आले ना काय सुद्धा करमत नाही मला. पण आज पोरं सांगायची त्यामुळे भारी वाटायला लागलं या. आज कशा थकवा नाही आणि काय नाही, जरी कटाळा आला कामानं तरी सगळं विसरून जातंय बघा. इतकं भारी वाटायला लागलं. पण आज रविवार सुट्टी म्हणून लेकरं आहे ती घरी, नाही तर रोज कुठं आणावं ती लेकरं घरी. घरी नसते ती लेकरं. खेकडा कातराय बघते यार.
कातराय बघते का?
कातरू दे कातरला तर पण घेवर. तू जसा गळ टाकशील तसं ती महाग येते आपली.
हे चला खाल्ला का गळा अडकलाय.
गळा अडकलाय? गळ्यात अडकत नाही का ती?
नाही का? अडकला होता.
हम्म.
ते पोरगी आलती.
तो ती नांग्या कसं धराय बघतय.
ओके ओके टाक.
टक टक टक.
टाकीला का? गळा अडकलाय रे.
अरे बापरे, कशात गळा अडकला रे? त्या फांदीत अडकला गेला तर वरनं. बघ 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 बघ, गावला तर गावला. हाय ना, जात नाही. गळा अडकला तर रशीतन काय गेला. पप्पा कुठे गेलाय का?
कामाला.
कामाला गेलाय व्हय? अगं ताई, पप्पाला मी म्हणलं मला साडी आण, तर पप्पा आण नाही गे ग साडी.
काय मग करा मी?
तू सांग जरा पप्पाला समजून. हा तू म्हणले फरक पडेल त्याला. मी ओंकार दादाला पण म्हणलंय का नव. ओंकार दादा काय म्हणलं माहिती मला, आंटी माझं ऐकायचं आहे काय नाण्या? मग तुझं तर ऐकल की पप्पा, ऐकतोय ना तुझं?
नाही.
नाही ऐकत.
मी पण ऐकत.
मी पण ऐकत नाही, तू पण ऐकत नाही. म्हणजे आणायचं नाही.
असं.
हिला एवढं येतं माया लावायची, पण काय सांगितलं तिला, तिला काय करते बघितलं का? ए, सांगते का आणायला? सांगितलं सांगते का?
नाही.
नाही नाही सांगत. तू माझ्या संग बोलू नको, तुझ्या संग आणि पप्पा संग कट्टी धरणार आहे. कसं आहे बोलू म्हणले. तर ह्या लेकरांसंग अशीच माझी मस्ती चालू राहील, कारण आज रविवार आहे, त्यांना सुट्टी आहे, पण मला वाटायला लागलं मला सुट्टी आहे काय. इतकं भारी वाटलं बघा आज पोरं संग असल्यामुळं. पोरगी पण त्यांच्या नादानं खाली आली. आणि तुम्ही म्हणता तिथे मग श्रावण आहे आणि कसं काय म्हणजे मासं धरायला लागलाय का, पण ही आपलं टाइमपास म्हणून आम्ही ती काम केलं होतं बरं का. जे आम्ही मासा पकडला होता ती पण आम्ही नदीत सोडून दिलाय, कारण तेवढं छोटंसं पिलू आम्ही काय कोण खाणार नाही आणि काय नाही, त्यामुळं आम्ही सोडून दिलाय. पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, ती पिलू म्हणजे ती मासा जी होता ती कोणत्या जातीचा आहे. आता ओंकार म्हणतो मरळीचं कांड, हो का इकडून हळू म्हणतो मरळीचं कांड, पण आम्हाला काय माहीत नाही बरं का माशातलं. आम्ही मासं खाल्लंय तर चिलाप मासा, परत कसला मासा खाल्ला रे आपण?
गुळी,
गुगळी, कटरना, परत वांबट असलं खाल्लंय बघा. त्यामुळं माहीत नाही आम्हाला दुसरं कसलं मासा असते तर ते.
काय बटाबटा करून ताणेल ती.
ताण रा लेकरानं आणली फ्रीज मधलं, पळत जाऊन गेला. मला म्हणला लगेच आणतो पाणी. मला लय ताण खरंच लय लागली होती. आणलं म्हणलं ताण, कारण ऊनच कसलं पडलं या. आज पाऊस तर येतोय येतो या. आता चांगले 4 वाजले ते बघा, तर एवढं ऊन तावतं या. आम्ही आलोय रानात, आता ताण तर लागणारच. आणि ह्या बाई त्याचं फिरायचं चालू आहे इकडून तिकडून, माल रानात नुसतं हिंडतं या. जाऊ द्या, आपलं आपलं तर चालू करूया. पाणी पिऊन बाकीचं बघायचं आहे अजून. जळणाचा एक बेंडा काढायचा आहे तो का तिथं जळण आहे. मग म्हणलं जळण ती काढून हो, आपलं चुलीला सरपण होतं या. लाईट बीट गेली तर लय उपयोग येतं या. चूल कुणाला ऐकत नाही व. चुलीचं जेवण तर एकच नंबर. पण माणसाला कसं वाटतं गॅसवरती पटकीन होतं, पण पटकीनं काय नसतं. चुलीचं करून बघा आणि खाऊन पण बघा. असल्या सिटीने सुद्धा लोक विकत जळण घेऊन कालवून भाकरी.